धनगर
वाढदिवस युवा नेतृत्वाचा, वाढदिवस बहुजन नेतृत्व प्रवीण भाऊ राऊतचा. खरं तर एकंदरीत पाहू पाहिलं तर या महफिलला चार चांद लावले ती म्हणजे रायगड
शुभेच्छांचा
आणि पुण्यात हे जे गाणं घराघरात मनामनात पोहोचवलं ते म्हणजे अजय गायकवाड आमच्या सोबत आहेत. दादा, बदलापूरमध्ये स्वागत आहे. बदलापूर आणि तुमचं एक वेगळं प्रेम आहे. आज या ठिकाणी एक महफिल सजली आहे. कशा प्रकारे युवा नेतृत्वाला तुम्ही शुभेच्छा द्याल?
या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आलेले अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व कलाकारांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला आज या ठिकाणी लाईव्ह ऑर्केस्ट्रा आपल्याला लाभलेला आहे. रायगडचा टायगर प्रस्तुत अर्थातच अजय गायकवाड यांच्या वतीने आज या ठिकाणी आपल्याला अनेक कलाकार, अनेक चांगले चांगले सिंगर, गायक या ठिकाणी उपस्थित होताना पाहायला मिळतात.
आज
त्यांचे मनपूर्वक स्वागत.
सुंदर वाटलं बदलापूर नगरीमध्ये आणि भाऊंना आमच्या ऑर्केस्ट्राच्या वतीनं आणि माझ्या वतीनं
चला भाऊ, बंजारा समाज युवा अध्यक्ष
जाता जाता आपल्या प्रेक्षकांसाठी दोन लाईन जर झाल्या ना तर या इंटरव्ह्यूला महफिल लागेल तुमच्या
त्यांच्याही शुभेच्छांचा स्वीकार या ठिकाणी झालेला आहे. त्यांना विनंती आहे की आपण सुद्धा या ठिकाणी आसनस्थ व्हा. पुढील कार्यक्रमाचा आनंद या ठिकाणी मनसोक्त तुम्ही घ्या ही अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो. या ठिकाणी यापुढील आवाज
आहे बर्थडे प्रवीण भाऊचा,
सर्व लाडके कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन गाण्याचे गायक आणि गायिका.
आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
नक्कीच, खरं तर बदलापूरकरांसाठी ही पर्वणी आहे की अजय गायकवाड स्वतः बदलापूरमध्ये येऊन एकंदरीतच एक माहोल या ठिकाणी बनवलेला आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, अ, प्रेक्षक वर्ग जो असेल तो मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा जी आहे ती वाढवताना पाहायला मिळत आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ चेतन सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur. Cut करा.